नमस्कार. प्रश्नोत्तरांच्या पुढच्या व्हिडिओत आपलं स्वागत आहे. पहिला प्रश्न आहे की मृत्युपत्र हरवलं तर काय करायचं? आता जे मृत्युपत्र हरवलेलं आहे ते मृत्युपत्र करणारी व्यक्ती हयात आहे किंवा नाही याच्यावर या प्रश्नाचं सोपं उत्तर अवलंबून आहे. समजा ज्याचं मृत्युपत्र आहे, जे मृत्युपत्र हरवलेलं आहे ती व्यक्ती हयात असेल तर जुन्या मृत्युपत्राची फार शोधाशोध किंवा त्याची मेहनत न करता सरळ नवीन मृत्युपत्र बनवून विषय संपवून टाकावा. कारण कायद्यानुसार प्रत्येक नवीन मृत्युपत्र हे जुनं सगळी मृत्युपत्र ही रद्दबातल ठरवत असतं. त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीने किती वेळा मृत्युपत्र करावं याच्यावर काहीही कायदेशीर बंधन नाही. या दोन्ही तरतुदींचा फायदा घेऊन जुनं मृत्युपत्र हरवलंय त्याच्या शोधाशोधीच्या भानगडीत न पडता सरळ नवीन मृत्युपत्र करावं आणि त्यांनी जुनं मृत्युपत्र रद्द होईलच, शिवाय नवीन मृत्युपत्र अंमलात येईल. मात्र जर मृत्युपत्र करणाऱ्या व्यक्तीचं निधन झालं असेल तर मात्र हा प्रश्न किचकट बनू शकतो. त्यातही जर ते मृत्युपत्र नोंदणीकृत करण्यात आलं असेल तर संबंधित नोंदणी कार्यालयामधनं त्याची साक्षांकित आणि छायांकित प्रत आपल्याला मिळवता येऊ शकते आणि ती प्रत आपण पुरावा म्हणून सुद्धा वापरू शकतो, तशी तरतूद कायद्यामध्ये आहे. मात्र जर त्या मृत्युपत्राची नोंदणी करण्यात आलेलीच नसेल आणि ते मृत्युपत्र हरवलं असेल तर मात्र त्याचा शोध घेणं, त्याचा तपास लागणं हे अत्यंत कठीण काम आहे. कारण ते दैवयोगानेच जर तुम्हाला मिळालं तर, अन्यथा त्याची दुसरी प्रत दुसऱ्या कुठल्या ठिकाणून मिळायची काहीही शक्यता नाही. म्हणून या बाबतीत काळजी घेताना शक्यतो आपण आपलं मृत्युपत्र नोंदणीकृत करून ठेवावं आणि जर नोंदणीकृत करून ठेवणार नसाल तर त्या मृत्युपत्राच्या प्रती एक तर सांभाळून ठेवाव्या किंवा त्याची एखादी प्रत अजून एखाद्या विश्वासू व्यक्तीकडे किंवा तुमच्या वकिलाकडे जमा करून ठेवावी, जेणेकरून तुमचं तुमच्या घरातलं मृत्युपत्र हरवलं तर त्या व्यक्तीकडचं मृत्युपत्र हे वारसांना किंवा त्या मृत्युपत्रामधील लाभार्थ्यांना वापरता येईल. पुढचा प्रश्न आहे, दोन जणांनी समजा अकृषिक प्लॉट घेतला असेल तर त्याचं विभाजन करता येतं का? आता जेव्हा आपण अकृषिक असं म्हणतो तेव्हा साहजिकच तुकडेबंदी कायदा त्याला लागू होत नाही. त्यामुळे जसं शेतजमिनीचं तुकडे करण्यावर तुकडेबंदी कायदा आणि त्यातील सीमेचा आपल्याला विचार करायला लागतो, तसं काही बंधन किंवा त्याचा काही विचार अकृषिक जमीन किंवा NA प्लॉटमध्ये करायची आवश्यकता अजिबात नाही.
साहजिकच अकृषिक प्लॉटचं विभाजन करायला तशी काही कायदेशीर अडचण नाही. मात्र काही वेळेला काय होतं, तुम्ही समजा एखाद्या मोठ्या प्रकल्पामधला प्लॉट घेतला असेल आणि त्या प्रकल्पाची जेव्हा मंजुरी देण्यात आली तेव्हा त्या प्लॉटचं अजून पुढे विभाजन करण्यावर मनाई करण्यात आली असेल तर मात्र त्याचं विभाजन करता येत नाही. ज्या परवानगीने किंवा ज्या अकृषिक परवानगीने त्या जमिनीचा अकृषिक वापर मान्य करण्यात आलेला आहे त्यामध्ये जर काही अटी शर्ती तरतुदी नसतील तर अकृषिक प्लॉटचा किंवा अकृषिक जमिनीचा अजून पुढे तुकडा करण्याला तसा काही त्रास किंवा तशी काही अडचण येत नाही. म्हणून अकृषिक प्लॉटचा तुकडा करता येईल का, किती छोटा करता येईल का, करताच येणार नाही, याचा तपास करण्याकरता सगळ्यात पहिले त्या जमिनीची अकृषिक परवानगी आपण मिळवावी आणि त्याचा अभ्यास केला, त्यातल्या अटी शर्ती पाहिल्या की या बऱ्याचशा गोष्टी आपोआप आपल्याला समजून येतील. पुढचा प्रश्न आहे, समजा दोन बहिणी आहेत आणि त्यांनी दोन भावांपैकी एकाच भावाच्या लाभात हक्क सोडपत्र केलं तर ते चालतं का? निश्चितपणे चालतं. कारण जेव्हा एखादी वडिलोपार्जित मालमत्ता असते किंवा संयुक्त मालमत्ता असते तेव्हा त्यातील प्रत्येक सहहिस्सेदाराला आपला हक्क किंवा हिस्सापुरतं काय करायचं याचा पूर्ण अधिकार असतो. मात्र त्याच्याकरता ते हक्कसोडपत्र, तो करार हा त्याच्या हक्क आणि हिस्सापुरता मर्यादित असणं गरजेचं आहे. तसं जर हक्कसोडपत्र केलं असेल आणि काही वारसांनी उरलेल्या वारसांपैकी एखाद्याच वारसाच्या लाभात सगळे आपले हक्क सोडले असतील तर त्याला चुकीचे किंवा बेकायदेशीर आपल्याला म्हणता येणार नाही. कारण प्रत्येकाला जन्मसिद्ध हक्क म्हणून जो काही हक्क किंवा हिस्सा एखाद्या मालमत्तेमध्ये प्राप्त होतो त्याचं काय करायचं, तो कोणाच्या लाभात सोडायचा याचे पूर्ण अधिकार त्या व्यक्तीकडे असतात. म्हणून त्यांनी एकाच व्यक्तीच्या लाभात हक्क सोड का केलं, बाकी सगळ्यांच्या लाभात का नाही केलं, असा आक्षेप आपल्याला घेता येणं जवळपास अशक्य आहे. मात्र त्या हक्कसोड पत्रामध्ये बाकी काही त्रुटी असतील, त्यात बाकी काही दोष असतील किंवा बाकी काही कायदेशीर तरतुदींचं उल्लंघन होत असेल तर त्या पायावर आपल्याला त्या हक्कसोड पत्राला आव्हान देता येऊ शकतं. मात्र काही वारसांनी केवळ एकाच वारसाच्या लाभात हक्कसोड पत्र केलं या एकाच कारणास्तव अशा हक्कसोड पत्राला आव्हान देणं आणि त्या आव्हानामध्ये यश येणं हे काहीसं कठीण आहे. आज आपण काही प्रश्नांची थोडक्यात उत्तरे पाहिली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. आपले काही प्रश्न असतील तर ते आपल्या कमेंट्समध्ये अवश्य विचारा.
मागच्या महिन्यामध्ये मी 20 जानेवारीला पुण्यामध्ये आलो होतो आणि आता यानंतर मी 3 फेब्रुवारी रोजी पुन्हा पुण्यामध्ये येणार आहे. तर आपल्यापैकी ज्या लोकांना माझी पुण्यामध्ये भेट घ्यायची असेल त्यांनी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या क्रमांकावर व्हॉट्सॲप मेसेजेस करावे. त्या व्हॉट्सॲपद्वारे आपल्याला त्या भेटीची, भेटीच्या वेळेची, फीची सगळी सविस्तर माहिती कळवण्यात येईल. धन्यवाद.